Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीच्या कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी मान्य श्री उत्तम चव्हाण यांची निवड. हुपरीचे सामाजिक कार्यकर्ते श्री उत्तम चव्हाण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत त्यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन राष्ट्रीय गुणगौरव सामाजिक कार्यकर्ते व स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीच्या कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष मान्य श्री दत्ता मांजरे तारदाळकर, कोर कमिटी अध्यक्ष दत्तात्रय गोडबोले, दिलीप रेपे, सुनील मगदुम व चव्हाण परिवार उपस्थित होते. यावेळी त्यांच्या राष्ट्रीय गुणगौरव सामाजिक कार्यकर्ते पुरस्कार व स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीच्या कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्यातून त्यांचे कौतुक व शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. चला तर पाहूया सविस्तर न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.